Channel Ameya Mayekar एक प्रवासमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर ब्लॉग काढण्याच्या, कॅमेरा उचलण्याच्या मागचं मोठं कारण असं आहे की आपण चाललो आहोत akkalkotला आणि यावेळी नुसतं akkalkot नाही तर akkalkot, गाणगापूर आणि कुरवपूर आपण आध्यात्मिक जागेवरती जाऊन भेट देणार आहोत आणि त्या जागेवरती जाऊन आपण बरेचसे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आता माझे काही ब्लॉग असेच येणार आहेत की जे देवदर्शन, तुम्ही कसं जायचं आहे, काय करायचं आहे, ही सगळी माहिती तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये देणार आहे. मी कुठेही जाऊ नका, कंटिन्युटी ठेवा या ब्लॉगचा, पूर्ण ब्लॉग बघा, धमाल मजा सगळ्या गोष्टी आहेत आणि कसं करणार आहे, काय करणार आहे हे सगळं आपण आता बाईकवरती बसल्यावरती आपल्याला कळेलच. श्री स्वामी समर्थ. आपली गाडी आता वॉर्मअप होते आणि आपल्या प्रवासाला सुरुवात होत आहे. किलोमीटर पहिले ड्रिप करून घेऊया 0. कालच असं मी सेट केलेलं होतं. तर आपला मुंबई ते akkalkotचा प्रवास सुरू झालेला आहे. अंदाज लावला आहे की एक 10 तासाचं आपलं ट्रॅव्हल होईल मुंबई ते akkalkot हा प्रवास. वेळ किती लागू दे, आपण आपल्या स्पीडमध्ये आणि आपल्या मजेमध्येच प्रवास करायचा आहे. मित्रांनो, आपण हायवेला आता निघालेलो आहोत आणि आपला प्रवास आपल्याला माहिती असल्याप्रमाणेच आपण चाललो akkalkotला. तर akkalkot स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आणि दत्त संप्रदायांमधलं गाणगापूर आणि कुरवपूर या दोन जागांना अजून आपण भेट देणार आहोत. तर मित्रांनो, राहा माझ्याबरोबर, जेणेकरून तुम्हाला कळेल की कसा प्रवास हा करतोय आपण आणि दर्शनाची कसं कसं आपण दर्शन करणार आहोत तेही दाखवणार आहोत. पण मला वाटत नाही की ट्रॅफिक आपल्याला कुठपर्यंत मिळेल. I think so पनवेलला बाहेर निघेपर्यंत तरी ट्रॅफिक राहील. पण एक चांगलं आहे की टू व्हीलरवरती गाडी थांबत नाही कुठे, कंटिन्यू मुव्हिंग राहते. आता आपण भेटू पनवेलच्या पुढे गेल्यावरतीच. मी आता I think so camera on करेन आणि जर मध्ये काय चांगलं वाटलं तर नक्की तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो, आपण ऑलमोस्ट ठाण्यामध्ये पोहोचलेलो आहोत. कळव्या ब्रिजच्या इथे आलो आहोत. आता मुंबईची ट्रॅफिक तर थोडक्यातच संपत आली आहे. आता आपल्याला पनवेल आणि लोणावळा खोपोलीची ट्रॅफिक बघायला मिळणार. कॅमेरा ऑन करण्यामागचं कारण असं फार काही नव्हतं, ट्रॅफिक ट्रॅफिक सगळीकडे ट्रॅफिकच आहे. म्हणून आपण आउटस्कटमधनं आलो मुंबईच्या, म्हणजे विरारकडनं. मित्रांनो, आपण आपल्या त्या ब्लॉगमध्ये काही गोष्टी नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न करतो, पण मी येईपर्यंत ती गोष्ट जुनी होऊन गेलेली असते. तर आपण पहिल्यांदाच ह्या ब्रिजवरनं चाललो आहे. चला फटाफट जाऊया पुढे, अंतर बरंच बाकी आहे. अजून 9.5 तास आपल्याला अशीच गाडी चालवायची आहे तर आपण पोहोचू शकतो. आता पोहोचलो आपण कळंबोलीच्या इथपर्यंत. हा सरळ एक्सप्रेस रस्ता तो आहे एक्सप्रेस हायवे मुंबई पुणा.
आणि इकडे टू व्हीलर्स वगैरे अलाउड नाही आहे, तर शक्यतो कोणी जाऊ नका वरती. यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग. मित्रांनो, 11 वाजत आलेले आहेत आणि 11 वाजता आपण कळंबोलीला पोचलो आहे. Not bad. हां, 11 लिटर बरोबर हो जाएगा. आपण आपला हा जुना मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेच पकडणार आहोत. म्हणजे लोणावळ्यापर्यंत आपल्याला ट्रॅफिक वगैरे काही मिळणार नाही आहे, तर अशाच मस्त कंटिन्यूड रस्त्यावरून आपण जात राहणार आहोत. म्हणजे एक ॲव्हेंजरवाला आपल्याबरोबर आहे, पण तो आपल्याबरोबर नाही आहे, आपल्या सोबत रस्त्याने चालला आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थ गामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा जो तारक मंत्र आहे ह्याचा प्रभावच कसा काही आहे ना की स्वामींची, मी तर एक साधारणसा भक्त आहे, बस फक्त भक्त आहे, पण माझी श्रद्धा आहे आणि माझा विश्वास आहे स्वामींवरती. मनात येतं, इच्छा होते की आज दर्शन करायचं आहे, मध्ये सगळं प्लॅनिंग ठरतात आणि मी निघतो सरळ. पण हा स्वामींचा आदेश असतो, स्वामींचा बोलावा असतो, त्यामुळे हे सगळं मला शक्य होतं. बाकी तर काय आपापली श्रद्धा आहे आणि आपापला विश्वास आहे. akkalkot महाराजांच्या दर्शनाला आली, निघालो काय, राईड कुठेतरी करायची होती मला. बरेच महिने झाले होते कुठे राईडला गेलो नव्हतो. लास्ट आपली गोवा ट्रिप झाली होती, त्यानंतर कुठे गेलो नव्हतो. फॅमिली आणि कामामुळे वगैरे नाही जमत जायला, पण तरी प्रयत्न करत असतो की कुठेतरी निघायचा. व्लॉगमध्ये आता देवदर्शन आणि याच गोष्टी जास्त आपण प्रायोरिटी देतोय त्यांना, कारण दुसरीकडे कुठे फिरायला जायचं आणि एकटा जायचं ते मला आता पटत नाही, कारण संसार आहे, बायको आहेत, मुलं आहेत, त्यांना पण फिरायला घेऊन जायचं. तर ह्याच्या पुढच्या काही ट्रिप होतील त्या आपल्या कारमधनं होतील, मे बी देवदर्शनच्या होतील किंवा कुठे टुरिस्ट प्लेसच्या होतील. जशा होतील तशा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन आणि तिकडची माहिती द्यायचा प्रयत्न करेन. करायचं हौस आहे ती पूर्ण करायची आहे. अजून 5 वर्ष आहेत, 5-6 वर्ष आहेत, 50 उलटेपर्यंत जेवढं होईल तेवढं बाईकवरती फिरता येईल तेवढं फिरून घ्यायचं. पोचलो आपण खोपोलीला. आता खोपोलीचा शिवाजी चौक हे खूप फेमस हॉटेल आहे, हॉटेल रमाकांत. आता माहिती नाही काय आहे, पण 90sमध्ये हॉटेलला खूप गर्दी असायची, कारण तेव्हा हाच रोड होता पुण्याला जायचा. आणि रमाकांतचे वडे फेमस होते, दत्त स्नॅकची मिसळ फेमस होती. अशा रस्त्यांवरती आल्यावरती ना जुन्या आठवणी फटाफट ताज्या होतात. तर आपण कुठेतरी जरा थांबून आहे ना पाणी वगैरे पिऊया. हा कॅमेरा जो लूज झाला तो टाईट करूया. घाटामध्ये चढण्या अगोदर थोडासा एक ब्रेक घेऊयात, तो 5 मिनिटाचा फक्त. तेवढी आपण कंबर पण सरळ करून घेऊया, कारण मी बाईकवरनं पेट्रोल भरताना पण उतरलो नाही आहे.
एका पाण्याच्या ऑइलसाठी आपण स्टॉप घेतला आणि मस्त पुढे झडझडतोय. आपला ऑलमोस्ट पुण्यापर्यंतचा, लोणावळ्यापर्यंतचा प्रवास झालेला आहे आणि आता इकडनं पुढे आपण एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे. मित्रांनो, आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात केलेली नाही, तर आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे AMEYA MAYEKAR आणि आपलं माझ्या यूट्यूब चॅनल AMEYA MAYEKAR एक प्रवासमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर akkalkotच्या दर्शनाला आपण निघालेलो आहोत आणि त्याच्यासोबत बरेचसे अजून गाणगापूर करणार आहोत, कुरवपूर करणार आहोत. तर चला जाऊया, आता पुढचा प्रवास करूया. जास्त वेळ काढत नाही, कारण थांबलो तर मग परत चालवायला कंटाळा येतो आणि मग सगळी ताल तुटते. बसूया आपल्या बाईकवरती आणि पुढचा प्रवास करू. तर आता आपण लोणावळ्यात पोहोचत आलेलो आहोत. मे बी ट्रॅफिक लागायचे चान्सेस आहेत, गर्दी असते लोणावळ्यामध्ये. आपली बाईक असल्या कारणाने आपल्याला एवढा ट्रॅफिक कळणार नाही. लोणावळ्याची प्रसिद्ध चिक्की तुम्हा सर्वांना माहिती असेलच. येताना आपण घेणार आहोत, ज्या आईला आवडते. वातावरणामध्ये ना अचानक थोडासा थंडावा आलाय, म्हणजे हे असे असे सीन्स आणि अशी गावं बघायला तुम्ही लोणावळा खंडाळा बरेच वेळा आला असेल, पण असं हे आतलं लोणावळा किंवा खंडाळा बघण्याची मजाच वेगळी असते. लोणावळ्यात आपलं सहर्ष स्वागत आहे. मुंबईतली ट्रॅफिक थोडी मिळाली, पण आनंद आहे की इकडे ट्रॅफिक नाही आहे. इकडे हेवी ट्रॅफिक असते. या सिग्नलवरती पोहोचायलाच कमीत कमी 20 ते 25 मिनिटं निघून जातात, कारण रस्ता शॉर्ट आहे आणि बऱ्याच गाड्या राईट मारायला असतात त्या लोणावळा सिटीत जायला. तर मित्रांनो, असं आहे लोणावळा आणि विदाऊट ट्रॅफिक, विदाऊट एनी गर्दी, माहोल एकदम थंड. दुसरा टोल नाका आहे हो आपल्याला पनवेलपासून सुटल्यापासून. हा रस्ता तर एकदम मस्तच आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. आपल्याला टायमिंग दाखवत आहे 7:20. आता आपण शिरलोय पुण्यामध्ये, वाकडला आतमध्ये आलोत. हे बरेच लोक इथे थोडेसे गांगरतात. मित्रांनो, पुन्हा बाईकवाल्यांचं लक्षात ठेवा, जेवढे तुम्ही फ्रीली चालवाल गाडी इथे ना आणि जेवढ्या कॉन्फिडेंटली चालवाल ना, तेवढं तुम्हाला कोण हवालदार बिवालदार थांबवणार नाही. पुण्यामध्ये सुद्धा मुंबईसारखं मेट्रोचं काम भरपूर चालू आहे आणि या कामामुळे पुण्यात तर ट्रॅफिक नाही मिळणार असं तर कधी होणंच नाही आहे. पुण्याही खूप डेव्हलप होत चाललं आहे, बऱ्याच ठिकाणी मेट्रो चालू झालेली आहे, काही ठिकाणी जी कामं प्रगतीपथावरती आहेत. पण आता आपल्याला ही ट्रॅफिक किंवा हे पुण्यातून बाहेर निघेने गेला साधारण अर्धा ते पाऊण तास जायचे चान्सेस आहेत. तर असं काही जेवण आहे, चपाती आहे, भाजी आहे आणि हा ठेचा आहे.
कांदा आता जेवूया आणि मग बोलूया आपल्याशी. आपलं तर जेवण झालेलं आहे. या हॉटेलमध्ये आपण जेवलो आहे. 3 वाजलेत, 7 वाजेपर्यंत तर नक्की पोहोचू. आता रस्ता चांगला आहे, 200 किलोमीटर बाकी आहे. जेवलो, थोडंसं जेवण जड झालं. 120 रुपयामध्ये पूर्ण जेवण होतं. आणि हा आहे सोलापूर मुंबई महामार्ग. चला तर मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चल बाय. छोटा सबस्क्रायबर आपला श्री स्वामी समर्थ. 101 हॉटेल आहेत. एकटा माणसाला काय पाहिजे? 2 चपात्या होत्या, भाजी होती, तुम्ही बघितलंच जेवण. आता फटाफट करूया आपण रस्ता कवर. आता आपण पोहोचलोय मोहोळपर्यंत. ऑलमोस्ट आता 100 किलोमीटर एक बाकी आहे. चहा घ्यायचा विचार करतोय, टोल नाका क्रॉस करून मग घेऊया. गाडीची फायरिंग थोडीशी चेंज झाली, काय कळत नाही. सायलेन्सर फाटला आहे की का लीक झाला आहे काय कळेना. ती चहा घेऊया, चहा घेऊया. तर आलो आता पेट्रोल भरायला. मित्रांनो, सोलापूर सिटी आलेली आहे, पण बायपासने जाणार आहोत, सिटीमधनं जाणार नाही आहोत. उजाडा उजाडातच आलेलो आहोत. ही खाली गेली सोलापूर सिटीकडे, डेपोकडे रस्ता जातो आहे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण akkalkotपर्यंत पोहोचलेलो आहोत. हा सरळ गाणगापूरचा रस्ता आहे. तर आपण फटाफट जाऊया, रूम बघूया. akkalkotचा एंट्रन्स दाखवणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. संसारामध्ये तर रूम फुल आहेत. आता जरा बाहेर ट्राय करूया रूमचे काय काय असं संसार आहे. लास्ट मुमेंटला रूम फुल असतात आणि आज फ्रायडे तर त्या कारणाने पण रूम फुल आहेत. बेड सिस्टीममध्ये मिळालं आहे, सिंगल बेड. आणि आता आपण चाललो दर्शनाला.
दर्शन झाले, आरती मस्त घेतली आणि तुम्हालाही दाखवली. तर श्री स्वामी समर्थ. आपण आता स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर बघितलं. आता तिकडनं साधारण 1 किलोमीटर डेपोच्या साईडला, बस डेपोच्या साईडला akkalkot, तिकडे स्वामी समर्थ मठ आहे आणि चोळप्पा महाराजांचं आश्रम, हे त्यांचं राहतं घरही तिथे. आणि तिकडेच स्वामी समर्थ महाराजांनी वास्तव्य, म्हणजे जेव्हा akkalkotमध्ये अवतरले होते तेव्हा ते चोळप्पा महाराजांच्याच घरी राहिले होते. तर ती समाधी जागा आपण तिकडे त्याला भेट द्यायला जातोय. आता आलोय आपण स्वामी समर्थ मठामध्ये akkalkotला आणि इकडे चोळप्पा महाराजांचा निवासस्थान आहे वाडा. म्हणजे स्वामी समर्थ महाराज जेव्हा akkalkotमध्ये अवतरले होते तेव्हा चोळप्पा महाराजांच्या घरी इकडेच उतरले होते. हीच ती जागा.
मित्रांनो, हे आहे स्वामी समर्थांचं समाधी मठ आणि चोळप्पा महाराजांचं घर आणि त्यांच्या घरात अवतरले होते स्वामी महाराज. आणि आता इकडून दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय गाणगापूरकडे. आज गाणगापूरला मुक्काम न करता आपण पुढे कुरवपूरकडे जाणार आहोत. तर चला जाऊया. बाईकचं थोडंसं काम निघालं आहे, त्यातलं तुम्हाला मी आता फक्त एवढंच सांगतो की माझा इकडचा एक बोल्ट पडला आहे सायलेन्सरचा. हा जो दिसतोय ना बोल्ट, हा बोल्ट पडला आहे. तो फक्त बोल्ट आपल्याला घ्यायचा आहे आणि मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग तर मित्रांनो, आपला akkalkotचा आज प्रवास पूर्ण झालेला आहे. दर्शन केलेलं आहे, आपल्यालाही सगळ्यांना दाखवलं आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टेक केअर.